मित्रांनो, श्री swamisamarth स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी म्हणजे स्थिर, शांत, संयमी, पण अंतर्मुखतेत एक प्रचंड अस्थिर ज्वाला दडलेली असते. वृषभ व्यक्ती आयुष्यात अनेक वेळा अन्याय, विश्वासघात, गुप्त शत्रू आणि मानसिक छळ यांचा सामना करत असते, पण ती लगेच उत्तर देत नाही. ही राशी संयमाने थांबते, पण एकदा वेळ आली की ही राशी आपल्या शत्रूंचा जुना हिशेब न विसरता अत्यंत थंड डोक्याने आणि अचूक वार करते. 2025च्या उत्तरार्धात काही असे ग्रहयोग तयार होत आहेत ज्यामुळे वृषभ राशीच्या आयुष्यातील जुना हिशेब पूर्ण होण्याची वेळ आली आहे. शनी, मंगळ आणि राहूच्या विशेष स्थानांतरामुळे अनेक वृषभ जातकांच्या आयुष्यात लपलेले दुश्मन उघड होणार आहेत आणि नियती स्वतः या जन्मातील न्याय पूर्ण करणार आहे. 1. वृषभ राशीचं अंतर्मन विसरते पण क्षमा करत नाही. वृषभ राशीचा मूल स्वभाव म्हणजे शांतता, संयम आणि स्थैर्य. ही राशी बाहेरून सौम्य वाटते, गोड बोलते, कोणत्याही संघर्षात जाण्यापेक्षा समेट आणि सहनशीलता पसंत करते. पण याच सहनशीलतेखाली दडलेली असते एक तीव्र स्मरणशक्ती, जी अन्याय, दगाफटका आणि अपमान कधीच विसरत नाही. वृषभचा मेंदू विसरतो, पण हृदय जखम जपून ठेवतं. ज्यांनी तिचा अपमान केला ते शब्द अजूनही कुठेतरी धगधगत असतात. ज्यांनी तिचा विश्वास तोडला ती आठवण अजूनही आत खोलखोल दुखत असते. आणि ज्यांनी तिचं प्रेम फेकून दिलं त्यांचं नावही वृषभ विसरत नाही. ही राशी प्रतिशोधासाठी ओरडत नाही, पण एकदा वेळ आली की ती न्यायाचा घाव इतका अचूक मारते की समोरच्याला वाटतं, इतकं शांत वागणारी ही व्यक्ती इतकी वेगळी कशी वागली? 2. 2025मध्ये वृषभ राशीच्या जीवनात काय बदल होणार? 2025 हे वर्ष वृषभ राशीच्या आयुष्यातील एक निर्णायक मोड घेऊन येणार आहे. काही ठराविक ग्रहस्थितीमुळे जे अद्याप स्पष्ट नव्हते ते सत्याच्या प्रकाशात येणार आहेत. विशेषतः ऑगस्ट 2025 ते जानेवारी 2024 हा काळ निर्णायक ठरेल. या काळात वृषभ राशीच्या जीवनात होणारे मोठे बदल. 1. गुप्त शत्रूंची ओळख. जे चेहऱ्यावर हसत होते पण पाठीमागे वार करत होते त्यांचा भांडाफोड होईल. 2. कर्मांचा फटका. ज्यांनी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरच त्याच कर्माचा उलट फटका बसेल. 3. कायद्याचा किंवा संस्थात्मक न्याय. एखादी कोर्ट केस, कुटुंबातला वाद किंवा कामाशी संबंधित संघर्ष अचानक तुमच्याच बाजूने निकाली लागेल. 4. मनाचा बलगौरव. तुमचं मानसिक धैर्य इतकं वाढेल की कोणाच्याही दबावाखाली तुम्ही येणार नाही. 5. तुमच्या बाजूने उभे राहणारे नवतारुण्य. काही नवीन लोक तुमच्या बाजूने उभे राहतील, ज्यामुळे तुम्हाला ताकद मिळेल.
ग्रह तुमच्यासाठी युती करत आहेत एक जुना अध्याय संपवण्यासाठी. 3. कोणत्या प्रकारचे दुश्मन उजेडात येणार? वृषभ राशीच्या आयुष्यातील अनेक शत्रू हे सरळपणे विरोध करणारे नसतात. ते मिठास बोलणारे, हसत हसत विष देणारे असतात. 2025मध्ये जे लपलेले होते ते उघड पडणार आहेत. शत्रूंचे प्रकार. 1. कौटुंबिक शत्रू. तुमच्याच रक्तातले पण हृदयाने वेगळे. मालमत्ता, ईर्षा किंवा केवळ अहंकाराच्या भावनेने तुम्हाला टार्गेट करणारे घरातले लोक. 2. व्यावसायिक फसवणूक करणारे, ज्यांनी संधी घेतली पण क्रेडिट दुसऱ्याला दिला, ज्यांनी तुमचं काम चोरलं किंवा पाठीमागे बदनामी केली. 3. प्रेमात केलेली फसवणूक. वृषभ खूप प्रेम करतो, पण जर त्याचं प्रेम फेक ठरलं तर ती जखम आयुष्यभर टिकते. ही फसवणूक करणारी व्यक्ती स्वतःच संकटात सापडेल. 4. मित्राच्या रूपातले कपटी. हे तुमच्याजवळ सर्व गोष्टी जाणून घेतात आणि नंतर त्या तुमच्याच विरोधात वापरतात. 5. पूर्वजन्मातील वैर. ज्यांच्याशी कधीही संबंध नसेल पण ज्या व्यक्तीकडून अकारण द्वेष मिळतोय तेही अनेकदा कर्मबंधनाचे संकेत असतात. 4. कोणते ग्रहयोग देणार आहेत या न्यायाला साथ? 1. शनीचा कर्मधर्म योग मीन राशीतील. शनिदेव मीन राशीत प्रवेश करीत असल्याने वृषभच्या 11व्या स्थानात आहे. हे स्थान म्हणजे फलप्राप्ती, कर्माचा न्याय आणि लपलेल्या गोष्टींचा भांडाफोड दर्शवत आहे. 2. मंगळ आत्मबल आणि प्रतिकार शक्ती देतोय. वक्री मंगळ तुम्हाला आतून जिद्द देतो. पूर्वी ज्यावर तुम्ही फक्त रडला होता, आता तिथे लढण्याची हिंमत निर्माण होते. 3. राहू सत्य उघड करत आहे. राहू तुमच्या 6व्या स्थानी म्हणजे शत्रुस्थानी राहून गुप्त शत्रूंना उघड करत आहे. कोणाला काय बोलले, कुठे कट रचला, हे सर्व समोर येईल. 4. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण, भावनिक उफाळे. हे ग्रहण मानसिक स्वच्छता करतात. जे चुकीचं आहे ते दूर जातं आणि सत्य बाहेर येतं. 5. वृषभ राशीचा नवा अध्याय. आता न्याय मिळेल. हा काळ आहे संयमाने उगम पावलेल्या न्यायाचा. तुम्ही ज्यावेळी दुर्लक्षित केलं गेलं त्याचं उत्तर आता मिळेल. तुमचं खरं कोण आहे हे जगाला कळेल. शत्रूंची पायाखालची जमीन सरकणार आहे. ते ज्यांनी इतरांना फसवलं ते आता स्वतःच फसतील. जे तुमचा अपमान करून पुढे गेले ते आता तुमच्याच पावलाखाली वाकतील. हा सूद नाही, हा न्याय आहे. आणि वृषभ राशीचा न्याय फार वेळ घेतो, पण जेव्हा येतो तेव्हा अचूक असतो. वृषभ राशीचा कर्महिशेब आता पूर्णत्वाकडे. वृषभ राशीचा हा काळ केवळ बदलाचा नाही, तर न्यायाचा उत्सव आहे. ज्यांनी तुम्हाला खोटं ठरवलं, ज्यांनी तुमच्या प्रेमाची, मेहनतीची आणि निष्ठेची थट्टा केली, त्या प्रत्येक क्षणाची आठवण ब्रह्मांडाच्या न्यायसंस्थेमध्ये नोंदवली गेली होती. आता तो जुना हिशेब पूर्ण होतोय. ही फक्त प्रतिशोधाची वेळ नाही, ही स्वसन्मानाच्या पुनर्स्थापनेची वेळ आहे. ही फक्त शत्रूंची हार नाही, तर तुमच्या आत्मविश्वासाची पुनर्जन्माची वेळ आहे.
ही फक्त ग्रहस्थिती नाही, तर ब्रह्मदेवाने लिहिलेली कर्मसंपत्तीतली योग्य वेळ आहे. कारण वृषभ शांत असतो पण विसरत नाही आणि जेव्हा तो न्याय मागतो तेव्हा देवही त्याच्या बाजूने उभा राहतो. आता समोरच्या माणसाच्या डोळ्यात दिसणारा भय, अपराधीपणा आणि पश्चात्ताप याचं मूळ कारण एकच आहे. वृषभ उठला आहे. आता तो जुना सहन करणारा वृषभ नाही, तो शांततेतून आलेला वज्रघात आहे. आणि लक्षात ठेवा, जे तुम्हाला कमी लेखत होते ते लवकरच म्हणतील, आपल्याला कळलंच नाही की वृषभ एवढा खोल आहे. पण तोपर्यंत तुम्ही तुमचं आत्मभान, आत्मबळ आणि आत्मसन्मान पुन्हा उभं केलं, हेच या जन्मातील सर्वात मोठं यश आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.